ऋत हे गमन करती दोघ जण, बंधना वाचून साचा होईना. दोन जीवाचं स्त्री पुरुषाचं मिलन झाल्याशिवाय साचा निर्माण होत नाही. हा सृष्टीचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे. आणि कृष्णाजी महाराज जर हा नियम आपल्याला सांगतात तर स्वतः आकाशातून पडले धरतीनं झेलले, अशा शंका कुशंका आपल्या भजनामध्ये आहेत. तर या शंका कुशंकाचं निरसन झालं पाहिजे, त्याला दिशा लागली पाहिजे, त्याला कुठेतरी वाट सापडली पाहिजे. आपण सावंग्याला जायचं आहे तर सरळ सावंग्याचं दर्शन झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला या अवधूत नाम कथेच्या महामेळावा, हा एक महामेळावाच आहे, विचाराची देवाणघेवाण आहे. आणि ह्या विचाराच्या देवाणघेवाणमध्ये आपल्याला इथून काहीतरी घेऊन जायचं आहे, काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी घ्यायचं आहे. म्हणून एखादं दुकान जरी मांडायचं असलं, एखादं दुकान साधं दुकान जर मांडायचं असलं तरी दुकानाला काही ना काही लागत लागते. आणि लागत लागली की मग दोन पैशाचं एक दुकान मांडलं की मग दुकान दुकानातून माल विकला की दोन पैशाचे चार पैसे होतात. कारण कुठलं दुकान हे असं हरिनामाचं कृष्णाजी महाराजाचं दुकान आहे. आणि म्हणून कृष्णाजी महाराज कुठून आले, कसे आले या दृष्टीने सुद्धा विचार व्हायला पाहिजे का बाबा कसे आले कृष्णाजी महाराज. म्हणतो आपण अमरावती नगर, अमरावती नगर कृष्ण थडी करती जय जयकार, अहो करती जय जयकार, करती जय जयकार.
आणि त्या अमरावती नगर हरुषे अंबर कोंडाशिला, अमरावती नगर करतील जय जयकार, हरुषे अंबर कोंडाशिला. आणि म्हणून आम्ही जी कोंडाशी आहे ती आता सध्या तर कृष्णा डॅम मध्ये गेलेली आहे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये मी बाबाच्या सोबत त्या कोंडाशीला गेलो, जिल्हा गुंटूर आणि आंध्र प्रदेशातून महाराजाची आपल्या इकडे रवानगी झाली. इकडे फिरत फिरत आले, सोडली पंढरी जागो जागी पेने तेव्हा केले येणे सावंगेशी, तसे नाही आले. आणि म्हणून ते अमरावतीहून आले, म्हणून त्या अमरावतीला जायचं असं आहे. प्रत्येकाने जाऊन या, तुम्ही जाऊन या, परंतु आज ती कोंडाशी नाही. त्या कोंडाशीला कृष्णा नदी वाहते, महाबळेश्वरहून कृष्णा नदी निघाली, ती समुद्राला जाऊन मिळाली. तर कोंडाशी हे गाव कृष्णा नदीच्या काठावर होतं आणि म्हणून कृष्णाजीचं नाव त्या कृष्णा नदीच्या काठावर यांचा जन्म झाला कोंडाशी या गावले, म्हणून कृष्णाजीचं नाव त्यावेळेस त्यांना कृष्णाजी या नाव ठेवण्यात आलं. त्यांचं नाव कृष्णाजी ठेवलं. आणि ती नदी जशी पूर्व पश्चिम वाहते त्याचीच प्रतिकृती म्हणजे सावंग आहे. आणि अमरावतीला अमरलिंगेश्वराचं मंदिर आहे, तालुक्याचं ठिकाण आहे आंध्र प्रदेशामध्ये अमरलिंगेश्वराचं मंदिर आहे. त्या मंदिराचा आपल्या सावंग्यासारखे चार दार आहेत, तिथं रथ वगैरे हे ते सगळं आहे. आणि त्याची प्रतिकृती इथं महाराजांनी आपल्या सावंग्यामध्ये वसवलं. सावंग त्याचं गोकुळ झालं. हे सगळे आता आपण त्याचे गोपाळ आहोत आणि सावंग झालं गोकुळ. तर अशा तऱ्हेने कृष्णाजी महाराज आपल्या इकडे आले. आणि कृष्णाजी महाराजाचा जन्म कसा आहे? कृष्णाजी महाराजाचा जन्म कसा आहे? कृष्णाजी पायाळू आहे, हो पायाळू, ओ पायाळू आहे कृष्णाजी पायाळू आहे, खालचं वरचं त्याले दिसते आहे. कृष्णाजी पायाळू आहे, ओ पायाळू आहे कृष्णाजी पायाळू. हो माग पुढचं तो सांगतो आहे, मागचं पुढचं. आता असं भजन आपण म्हणतो का नाही, कृष्णाजी पायाळू आहे, मागचं पुढचं तो सांगते आहे. आपण किती दिवसापासून हे भजन म्हणतो. तर कृष्णाजी महाराजांचा जन्म कसा झाला? पायाळू झाला, पायाळूतून चित्ता झाला. म्हणून भूत भविष्य वर्तमान त्रिकाळ ज्ञान त्यांना प्राप्त झालं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणते. असं बाळ जन्माला आलं की त्या बाळानं आले जग तारणा, जग खेळा सांग नाही कोणी ऐकेना.
हे दुःख काय सांगू माये, काय सांगू माये, विश्व चैतन्य चांगली आहे, विश्व चैतन्य चांगली आहे. जगाच्या देखताची होय जग वळखेना सांगतो, काही कोणी ऐकेना सांगतो, काही कोणी ऐकेना. जीव शून्यात होता एक जीव, नागा अर्जुन त्याचे नाव, अर्जुन त्याचे नाव. आपले मानव आहे जग वळखेना सांगतो, काही कोणी. हा जगाला उद्धार करण्यासाठी, जगाचं तारण करण्यासाठी झालेला आहे. कृष्णाजी महाराजांचा जन्म कसा झाला? जगाचा उद्धार झाला पाहिजे, जगाचं तारण झालं पाहिजे. म्हणून म्हणते आले जगतारणा जग वळखेना सांगतो. आपण सांगून राहिलो पण कोणी ऐकतच नव्हतं, कारण आपलं भजन ऐकूच येत नाही.
आमचं भजन ऐकूच येत नाही. आम्ही लय लय प्रयत्न केला, मी खूप प्रयत्न केला का बा भजन लोक ऐकून तर ऐकू केलं पाहिजे. आम्ही बागावर कार्यक्रम घेतला, एरंडगावच्या लोकांना आमचं गोड नाही म्हटलं तर दुसरं दुकान मांडलं तिथच्या तिथंच. म्हटलं का आमचं गोड नाही लागत ते? नाही म्हणे, तुमचं गोड नाही लागून राहिलं, आमचं दुकान दुसरं मांडतो नाही आम्ही. पहिलाच तर आमचा गोंधळ, त्याच्यात दुसरा गोंधळ यायला सुरू केला, तिसरा गोंधळ तर मग जेवासाठी झाला. मग तेव्हा आमलेनं बुंदी नेली, ते मग अमको ढमको, मग त्यानं ते केलं, तो हिशोबच बरोबर नाही भेटला वगैरे वगैरे. हे म्हणजे सांगा आपण कशासाठी गेलो? माझा उद्देश काय का अवधूत नामाचा प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे, आणि यायचा उद्देश बाका तिथं गोंधळ झाला पाहिजे. आणि म्हणून त्या गोंधळातून निघून काहीतरी नवीन झालं पाहिजे. जगाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन हे निसर्गाचा नियम आहे, म्हणून परिवर्तन झालं पाहिजे. आणि परिवर्तनच नाही तर आपण जी भक्ती करतो हा भक्ती मार्ग आहे, हे काही राजकारण नाही, हा भक्ती मार्ग आहे. हा भक्ती मार्ग पहिल्या थडीवर नेणार आहे आपल्याला. अड्याल आम्ही पड्याल धनी, त्या धन्याची भेट घ्यायची आहे, त्या धन्याजवळ जायचं आहे. आणि म्हणून त्या धन्याजवळ पोहोचण्यासाठी ही काय ही सगळी सांगड आहे. मग तुम्ही व्हावं सांगड, अशी ही हरिनामाची सांगड त्या पहिल्या तिरीवर न्यायची आहे. आणि त्यासाठी डोळस भावना पाहिजे, डोळस. अंधश्रद्धेनं भजन करायचं नाही, अंधश्रद्धा भजनात नसली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, डोळस भजन केलं पाहिजे. आपण कुठल्याही गोष्टी करतो तर त्याला डोळस असलं पाहिजे, भक्ती डोळस असली पाहिजे.
आणि पहिलंच भजन आपण भजन करताना पहिलंच आपण भजन जेव्हा सुरुवात करतो, आधे पुरुषा तुला भजती जायला भजती तू तारशीन, ते तुला भजती द्यायला तू तारशीन, का जाणून या पिता दत्तरी जाणून या माता, या दोहीच्या मध्ये जन्म श्री सर्वत्राचा झाला होता. वळखा यायची पण यादव कुळीचे उभे उभे जण, यायचं करता सुमरण तरले काय तीन तीन भवन, ऐशा परी तार बापा भक्तिजन, पाताळी पूजा शेषाची मृतलोकी पूजा करा या ज्योतीची. कृष्ण म्हणावा विठ्ठला, तुम्ही तर काहीच नाही म्हणून राहिले, काही टाळ्या गेल्या तर वाजवा, टाळी वाजवा टाळी वाजवा टाळी वाजवा टाळी वाजवा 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 टाळी वाजवा टाळी वाजवा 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 टाळी वाजवा वाजवा टाळी वाजवा टाळी वाजवा वाजवा टाळी वाजवा वाजवा टाळी वाजवा वाजवा टाळी वाजवा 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 टाळी वाजवा वाजवा टाळी म्हणाले लाजवा टाळी वाजवा वाजवा. म्हणून टाळी वाजली पाहिजे. का वाजवायची टाळी? आपल्या अवधूती भजनामध्ये त्याचं प्रमाण आहे का आरतीत? टाळी टाळी हे सर्वच विघ्न टाळी, टाळी टाळी हे रोग जडतीन सारे, रघुनंदा नाम गरजे टाळ वाजे, अवधूत नाम गरजे टाळ वाजे. त्या टाळीमध्ये ते महत्व आहे. आणि त्याच्या विज्ञानही आहे त्याच्यात, या याच्यामध्ये आपले ॲक्युपंक्चर काही याच्यामध्ये पॉइंट आहे, आणि पॉइंट असल्यामुळे ते पॉइंट दबले की ऑटोमॅटिक आपलं दुखणं बरं, आपलं दुखणं बरं नाही होत तर दुसऱ्याचे दुखणं बसते ह्या ताईनं. कारण हंकार निर्माण होते. हंकार कलियुगात धुताची वाणी सांगे जगात, आणि तो हंकार निर्माण होते, याच्यामध्ये एक स्पंदन निर्माण होते, याच्यामध्ये एक विद्युत निर्माण होते. ही टाळी वाजली की याच्यामध्ये विद्युत निर्माण होते. याला विज्ञान आहे. अवधूती भजन साधन नाही, भजन म्हणजे नुसतं काही काही नाही. या भजनामध्ये ही टाळी वाजवण्याचं जे कृष्णाजी महाराजांनी सांगितलं का टाळी टाळी वाजवा टाळी वाजवा हृदय धरुनिया सोस न उजळा कापुराची ज्योत. मग कापूर कसा जळते? प्रत्येक जण आपण कापूर लावतो का नाही? इथं प्रत्येक माणूस आपण कापूर लावतो. आणि म्हणून कापुराचं महत्व कृष्णाजी महाराजांनी सांगितलं का कापूर कसा जळते? कापूर आपल्यासाठी जळते, स्वतःसाठी जळत नाही. जळल्यानंतर त्याचं अस्तित्व राहत नाही, कारण तो स्वतःसाठी जळत नाही, आपल्यासाठी जळते. तसं कापुरासारखे जळले पाहिजे. म्हणून हृदय धरून या सोस, सोस म्हणजेच विचार. म्हणून आचार विचार धरुणी मग नासे पावन हे व्हावे भक्त राजासी. म्हणून आचार विचार जो सांगितला आहे कृष्णाजी महाराजांना, जे आपल्या भजनामध्ये आचार मांडला, विचार मांडला, आणि त्या विचारा आचाराच्या निर्मिती आता एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये सदाचार आला. आचार विचार आणि त्याच्या पुढचं पाऊल आपण उचललं, परिवर्तन म्हणजे सदाचार. किती लोकांना अंगीकारला सदाचार? किती लोकांना अंगीकारला? आपण सदाचार जे जे भारी जाते, आपलं कसं आहे सोयशास्त्र आहे. लोकांना आजकाल कसं पाहिजे सोयशास्त्र. आणि हे असं जास्तीचं बर्डन देऊन का जास्त वजन टाकलं तर लोक म्हणते हे जमत नाही, मग गेम नाही बरोबर जमत, गेम नाही जमून राहिला. मग त्याच्यापेक्षा भैयाबापेक्षा आपण बाहेर भजन केलं बरं बरं राहतं. म्हणून माणूस निर्माण झाला पाहिजे. तो सदाचार काय करते निर्माण? माणूस निर्माण करते. गाडगे महाराजांनी माणूस निर्माण केला आणि गाडगे महाराजांना माणूस निर्माण केला. कोणता माणूस झाला निर्माण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखा माणूस निर्माण झाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गाडगे महाराजाला गुरु मानतात, कारण त्यांना समाजाचं प्रबोधन केलं. समाजामध्ये ज्या जुन्या रूढी आहेत त्याचं स्पंदन केलं.